मग नाही काय बोलतो
हा, मग इतक्यात होय आता.
आणि काय खूप झालं.
यात फक्त टाकू नको. हा, काय काय
माका लक्षातच जरा कमी लक्षात होता माझ्या.
प्रतीक्षा होती, आणखीन गरजही होती, त्या अधिकृत नेटचा आज शुभारंभ होत आहे. आज जयंतच्या अथक प्रयत्नातनं या बोर्डिंगवरती पाच नेट उपलब्ध होत आहेत. त्या पाच नेट आणि त्याची संकल्पना आहे की हे दिवस रात्र उपलब्ध व्हावी आणि त्या संकल्पनेला यश मिळण्यासाठी सगळ्यात पहिल्यांदा खेळाडूंचा प्रतिसाद अपेक्षित आहे. युवा खेळाडूंना ही संधी उपलब्ध होत आहे, कारण यापूर्वी अशी संधी कधीही इथं उपलब्ध झालेली नव्हती. ती उपलब्ध करून दिल्याबद्दल जयंत आणि जयंतच्या सर्व सहकाऱ्यांचं खूप अभिनंदन आणि आभार. आता विषय आहे तो फक्त खेळाडूंनी प्रतिसाद देण्याचा, आणखीन या सर्व सुवर्ण संधीचा लाभ मिळवून उठवून आपलं नाव या malvan च्या, या sindhudurgच्या, या महाराष्ट्राच्या आणि भारताच्या क्रिकेटच्या पानांवरती नोंदवण्याचा आणि खऱ्या अर्थाने त्याच्यासाठी म्हणून हे श्रम परिश्रम जयंत आणि त्याच्या सहकार्याने घेतलेले आहेत, त्याला यश मिळावं हीच प्रार्थना.